आमदार प्रणिती शिंदे यांनी तत्परता दाखवत अपघातात मृत झालेल्या ऊसतोड कामगारांच्या अंत्यविधीस उपस्थित राहून कुटुंबियांचं सांत्वन केलं.
ऊसतोड करून परत येणाऱ्या मजुरांच्या ट्रॅक्टरला अपघात झाल्यानं 3 कामगारांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. ही घटना समजताच आमदार प्रणिती शिंदे यांनी तात्काळ चिक्कळगी आणि शिरनांदगी या गावात जाऊन अंत्यविधीला हजेरी लावली आणि नातेवाईकांचं सांत्वन केलं. तसंच तातडीनं आर्थिक मदत दिली. ऊसतोड कामगार हे ऊस तोडणीसाठी शिरोळ येथील गुरुदत्त सहकारी साखर कारखान्याला गेले होते. यंदाचा गळीत हंगाम संपवून काही मजूर गावाकडे परतत होते. सोमवारी मध्यरात्री 2च्या सुमारास त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये बिघाड झाला. त्यामुळे ट्रॅक्टर रस्त्याच्या बाजूला उभा करून दुरुस्त केला जात होता. तेवढ्यात पाठीमागून येणाऱ्या आंध्र प्रदेशातील एका ट्रकनं त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात शालन दत्तात्रय खांडेकर वय 30 राहणार शिरनांदगी, जग्गम्मा तम्मा हेगडे वय 35, दादा अप्पा ऐवळे वय 17, नीलाबाई परशुराम ऐवळे राहणार चिक्कळगी यांचा जागीच मृत्यू झाला.